सध्याच्या धावपळीच्या काळात महिलांचे व पुरुषांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी व्यायाम आवश्यक असून महिलांच्या व पुरुषांच्या तंदुरुस्तीसाठी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे पहिलेच माय फिटनेस क्लब जिमचे उद्घाटन सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी महिलांच्या हस्ते करण्यात आले. घारगावमध्ये डॉक्टर राहुल आहेर व तौसिफ शेख यांनी महिलांच्या व पुरुषांच्या शारीरिक आरोग्यासाठी माय फिटनेस क्लब महिला व पुरुष जिमची अत्याधुनिक यंत्रसामुग्रीने उभारणी केली असून ही संगमनेरच्या पठार भागातील पहिलीच महिलांसाठी व पुरुषांसाठी उपयुक्त जिम ठरणार आहे. या जिमच्या उद्घाटनप्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. तर मान्यवरांनी जिमची पाहणी करून अत्याधुनिक यंत्रसामुग्रीने सज्ज असलेल्या जिमचे कौतुक केले. तसेच यावेळी डॉक्टर राहुल आहेर यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आम्ही माय फिटनेस क्लब नावाने नवीन अ, शारीरिकदृष्ट्या व अ, मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग होण्यासाठी जे अ, गरजेचे व्यायाम असतात त्यासाठी नवीन व्यवसाय सुरू करत आहोत. याच्या पाठीमागे आमचं उद्दिष्ट एकच आहे की आजकाल अ, खूप कमी वयात अ, मुलांना डायबिटीज, बी पी, त्यानंतर हृदयरोगाचे अ, झटके येणे, पॅरालिसिस होणे, हे गोष्टी आपल्याला वारंवार ऐकायला भेटतात. त्याचा अ, तेच एक उद्दिष्ट ठेवून आम्ही अ, तरुण वर्गासाठी हा नवीन व्यवसाय सुरू करत आहोत. तरी याचा सर्वांनी अ, लाभ घ्यावा. याआधी आपल्या पठार भागात अ, जिम व्यवसाय हा अ, कधीच नव्हता. त्यासाठी व्यायामासाठी मुलांना खूप लांब अ, जावं लागायचं, जसं आळे फाटा, संगमनेर. त्यासाठी आम्ही अ, त्यांची अ, त्यांना सुविधा म्हणून अ, पठार भागातील मुलांसाठी घारगाव येथे अ, व्यवसाय सुरू करत आहोत.
सध्याच्या काळात महिलांसाठी शारीरिक फिटनेस आवश्यक आहे. महिलांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सरिता लेंडे यांनी केले आहे.
अ, जसं डॉक्टर सरांनी सांगितलंच आहे की आपल्या घारगावमध्ये फर्स्ट टाईम जिम ओपनिंग होत आहे, तर त्यांनी सांगितले की जेंट्ससाठी अ, जे काही पण युजफुल आहे, युजफुल थिंग्स वगैरे त्यांनी सगळ्या जिममध्ये मॅनेज केलं आहे. पण आम्ही असं केलं आहे की लेडीजसाठी सुद्धा वेगळी बॅच तयार केली आहे. वेगळा जिम ट्रेनर आहे, लेडीज ट्रेनर आहे. सो ज्यांना पण आपला फिटनेस मेंटेन ठेवायचा आहे, please call and follow us. Thank you.
जिमचे संचालक डॉक्टर राहुल आहेर व तौसिफ शेख यांच्यामुळे पठार भागात महिला व पुरुष जिमची प्रथमतःच उभारणी केली असून महिलांनी व पुरुषांनी शारीरिक तंदुरुस्तीसाठी याचा पुरेपूर लाभ घ्यावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, घारगाव.